अवैध गांजाची साठवणूक करणारा पोलिसांच्या ताब्यात. पाहूया बातमी विस्तारानं. मागील आठवड्याभरापासून अवैध धंदे तसेच विना परवाना शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात नाशिक पोलिसांकडून कारवाईचा धडाका सुरू आहे. सोमवारी आठ एप्रिल रोजी एक इसम अवैधपणे गांजाची साठवणूक करत असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट एकच्या पोलीस अधिकाऱ्यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं अंबड लिंक रोड येथील फ्लोरा टाऊन येथून एकास ताब्यात घेतलंय. यश पाटील असं ताब्यात घेतलेल्या इसमाचं नाव. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडून अकरा किलो गांजा, एक मोबाईल असा एकूण एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या इसमावर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे यांच्या पथकानं केले. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजिज सय्यद.